सर्व ताईंना कशा आहात सर्वजण? तर बघा आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि म्हणलं आता संध्याकाळचाच एक व्हिडिओ काढावा. बघा हे वातावरण असं झालंय आणि आबाळ पण आलंय बघा. हो कसं काळभोर असं आबाळ आलंय, पाऊस पण थेंब थेंब पडायला लागलाय. आणि आता आपण म्हणलं चला शेतातली जी रानभाजी आहे ती घेऊन येऊया. त्याला आपण बागेमध्ये खाली चाललोय भाजी आणण्यासाठी. आता बघा सहाची रेल्वे आले. आपण म्हणलं थोडीशी जी भाजी आहे ती घेऊन येऊया, तोपर्यंत पाणी पण आलेलं आहे. की कुदरतची भाजी आली बघा, ह्याला ही अशी कुदरतची भाजी म्हणतात, हे आपण खुडून घेऊया. शेतातली जी भाजी असते ती खूप टेस्टी लागते आणि पावसामुळे भरपूर अशा रानभाज्या बघा येतात. हे बघा आपण आता भाजी घेत आहोत. भरपूर अशा भाज्या उगवल्यात बघा. ज्या शेतामध्ये कामाला जाणाऱ्या ज्या बायका असतात बघा त्या बऱ्याचशाच घेऊन येतात अशा भाज्या. बघा ही आता जी भाजी आली ती आपण आता खुडून घेणार आहोत. बघा ही अशी भाजी आली, जी खिडकी वगैरे आहे ती नाही घ्यायची, पण चांगला जो शेंडा असा आहे तो घ्यायचा. बघा भरपूर अशी भाजीचे बघा ही अशी टोळ आलेली आहे तिथे. तर मस्त अशी आपण भाजी तोडून घेऊया. तर बघा मस्त अशी आपली भाजी ही तोडून झालेली आहे, अशी एवढी भरपूर होते. चला उद्याच्याला आणि न्यायला येऊयात. आणि असं बघा वातावरण झालंय. संध्याकाळचा अंधार असल्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल, कारण पाणी पण सुटलेलं आहे आणि पाणी भरायचं आहे. चला आता एवढी आपण भाजी तोडून घेतलेली आहे शेतामधली, आता आपण जाऊया घराकडे. बघा इकडे पण हे असं खाली वातावरण असं आहे. भरपूर अशा ह्या रानभाज्या ज्या आहेत ते पावसाळ्यात उगवून येतात, त्यामुळे खायलाही खूप भारी आणि टेस्टी लागतात. तर आता पाणी पण आलेलं आहे आणि बॅरलमध्ये आपण जे पाईप सोडून आलेलो आहोत. तर चला सीताफळ पण मी तुम्हाला दाखवते, जे आपल्या झाडाचे सीताफळ निघालेत भरपूर असे. व्हिडिओ पूर्णपणे बघत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर आणि कमेंट्स सबस्क्राईब करत जावा. बघा किती छान वातावरण झालंय आणि पाऊस पण थेंब थेंब पडायला लागलाय, कारण आता दसरा असल्यामुळे पाऊस पण म्हणतात येणार, त्यामुळं दोन तीन दिवस पावसाचे पण आहेत.
इथं आहेत आपले बघा हे पावटा, त्याला आता फुलकळी यायला लागली. इकडे जे आहे ते आपलं तणकट वगैरे सगळं काढून घेतलं. इकडे थोडंसं अजून राहिले काढायचं. आणि बघा बागेमध्ये हे असं रोटर फिरवलेलं आहे. आणि जे साईडला जे ह्या अशा भाज्या उगवलेल्या होत्या ते मी आत्ता घेऊन आले. चला, अरे बापरे, आपली भाजी पडायला लागली खाली. आता आपण आलेलो आहोत घरापाशी. चला आता बघूया बॅरेल आपला भरला आहे का.